संतोष देशमुख हत्येचे 2 तास. मित्रांनो, 9 डिसेंबर 2024, त्या 2 तासामध्ये 6 नराधमांनी सर्कल करून संतोष देशमुखला जीव मारलं. एक उगवता तारा, ज्याचं घर झोपडीचं, समाजासाठी तो जगला, जगत असताना अन्यायाविरुद्ध तो लढला आणि सत्ताधारी मगरूर झालेल्या राजकर्त्याने त्याचा खून केला. Contract killing. मित्रांनो, संतोष देशमुख म्हणत होता, माझा हात तोडा, माझा पाय तोडा, पण मला जिवंत ठेवा, माझी 2 पोरं लेकरं आहे. परंतु ते 6 नराधम यांनी त्याला बेदम मारलं. पाणी मागितलं तर एक नराधम त्याच्या तोंडामध्ये मुतला. मुतला हा शब्द गैर वाटेल मित्रांनो, वस्तुस्थिती तशी आहे. तपास यंत्रणा सुद्धा धीम्या गतीने चालली, कारण की राजकीय वरदहस्त तिथे होता. आरोपीला अटक होत नव्हती. समाजाच्या दबावाखाली तपास यंत्रणा चालू झाली. अरे, जो माणूस झोपडीत राहतो, 1 रुपयाचंही आर्थिक राजकारण करत नाही, अशा चांगल्या माणसाला भर दिवसा अमानुषपणे मारहाण करून त्याचा खून केला आणि त्या शरीराची विटंबना केली, नागडे उघडे त्याला करून मारलं. काळीज असं चिरचिर होतंय, घसा कोरडा पडतोय, शब्द फुटत नाहीयेत. काय वाटलं असेल त्या मुलीला त्याच्या, काय वाटलं असेल मुलाला त्याच्या, काय वाटलं असेल ज्या गावासाठी तो झगडत होता त्या गावकऱ्यांना. हे फक्त अमानुष हत्या झाली राजकारणामुळे. अशा त्या नराधमांना त्याच पद्धतीनं सजा होणं अपेक्षित आहे. अहो, युपीमध्ये एन्काउंटर होतात, असे एन्काउंटर त्यांचे झाले पाहिजेत, तर कुठेतरी त्यांना न्याय मिळेल. पुन्हा हा महाराष्ट्र असं सहन करणार नाही, अशी शिक्षा त्याला झाली पाहिजे.